नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. अंगणवाडी सेविकांच्या आंदोलनाविषयी आताची मोठी अपडेट जाणून घ्या सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन आयटक व कृती समितीच्या वतीने अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा संप संविधान चौकात सुरू आहे. सेविकांनी आंदोलनाचा भाग म्हणून आंदोलनाच्या स्थळी चिमुकल्यांची अंगणवाडी भरवून सरकारच्या धोरणाचा निषेध करीत मुलांना पूर्व प्राथमिक शिक्षण व आहार दिला. एकोणीसशे पंच्याहत्तर पासून एकात्मिक बाल विकास योजनेची अंमलबजावणी सुरू झाल्यापासून अंगणवाडी कर्मचारी अल्पशा अल्प मानधनावर सेवा देत आहेत. वेळोवेळी त्यांच्या मानधनात वाढ झाली, पण ती महागाईच्या प्रमाणात तुटपुंजी होती. दोन हजार तेवीसमध्ये पंधराशे रुपयांची वाढ करण्यात आली, ती देखील अत्यल्प होती. तेव्हापासून हजारो कर्मचारी निवृत्त झाल्या, पण निवृत्तीनंतर त्यांना कुठलाही लाभ मिळालेला नाही. शिवाय कुपोषण नियंत्रण, लसीकरण अशा विविध उपक्रमांमध्ये त्यांची सेवा घेतली जाते, पण लाभ मिळत नाही. दोन हजार पाचमध्ये पेन्शनबाबत पहिला शासन निर्णय झाला, पण दोन हजार चोवीस येऊनही अंमलबजावणी झाली नाही. त्यामुळे अंगणवाडी सेविका गेल्या बावन्न दिवसापासून संविधान चौकात संप करीत आहे. वेगवेगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून त्यांनी प्रशासन व सरकारपुढे आपल्या मागण्या रेटलेल्या आहेत. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स. तोपर्यंत धन्यवाद.